Hello guys, welcome back to my channel Ganpati Bappa Morya. Welcome back to Namratas Life. So तुम्हाला माझा आवाज हळू येत असेल कारण की आता खूप सकाळ आहे आणि खूप शांतता आहे. सकाळचे I think सात साडेसात झाले आहे, म्हणजे आमचं घड्याळ पुढे, त्यामुळे एक्झॅक्टली टाईम नाहीच कळणार. फोनमध्ये सात सात पंधरा झाले. सो मी आज सकाळी उठले, म्हणजे रोज डेली जरा लेट उठते, पण आज जरा सकाळी उठली आहे. सो रेग्युलर टाईमटेबल सो चालूच आहे. तर विचार केला आज सकाळपासून ब्लॉग करूया आणि तुम्हाला असे रेग्युलर ब्लॉग बघायला खूप आवडतात. जर तुम्ही स्पिरिच्युॲलिटीवर ब्लॉग बघितला नसेल तर तुम्ही नक्की बघून घ्या. त्याची पण प्लेलिस्ट मी खूप मस्तपणे आपल्या चॅनलवर केली आहे. आणि मार्गशीर्षचे आत्ता जे गुरुवार वगैरे चालू आहेत तर त्याचे पण पहिल्यापासून पहिला, दुसरा, तिसरा हे तिन्ही ब्लॉग चॅनलवर आले, ते जर बघितले नसेल तर बघून घ्या. आणि अजून काय नाही, बाकीचे जे आपण मध्ये मध्ये चॅलेंज वगैरे जे व्हिडिओज केले होते ते पण खूप मस्त क्रिएट झाले, सो ते पण बघून घ्या. आणि रेग्युलर ब्लॉग तर चालूच असतात. दोन दिवस मी ब्लॉग शूट नाही केले, मला करायचं होतं. मी विचार केला की जाऊ दे, दोन दिवस जरा ब्रेक घेऊया आपण पुन्हा. सो आता काय नाही, आत्ताच जरा स्टडी वगैरे चालू होती आणि विचार केला ब्लॉग स्टार्ट करून टाकूया आपण. सो काय नाही गाईज, कशात गुड मॉर्निंग. आणि अगोदरचे ब्लॉग्स बघितले नसतील तर बघून घ्या. तर आता मी आवरते माझं आणि नंतर भो भेटूया पुन्हा ब्लॉगमध्ये या.
आणि नंतर मग इव्हिनिंगला मी गार्डनमध्ये गेलो होतो. तर मग तिथे मस्तपैकी वॉकिंग केली. नंतर मग आम्ही मस्तपैकी मंचुरियन, पिझ्झा वगैरे पण खाल्ला. काय नाही, थंडी खूप वाढली, बाहेर जायला खूप म्हणजे बोलतात ना खूप थंड वाटतं एकदम, आजारीच पडतो आल्यानंतर पुन्हा. तर असंच वॉकिंग वगैरे केली, मस्त फिरलो वगैरे. खूप थंड हवा येत होती, मस्त छान वाटत होतं पण बाहेरचं वातावरण. पण कसं आहे ना, हे वातावरण खूप चांगलं वाटलं तरी बोलताना खूप त्रास होतो याचा. घरी आल्यानंतर सर्दी वगैरे खूप वाढते. मग आम्ही मस्तपैकी फोटोज वगैरे काढले. तर तुम्हाला आजचा ब्लॉग छोटासा कसा वाटला, माझा मंडे म्हणजे मी बोलताना कसं स्पेंड केला माझ्या फॅमिलीसोबत, मी तुम्हाला दाखवलं थोडक्यात. जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करून सांगा तुम्हाला कसा वाटला. आणि थर्टी फर्स्ट लवकरच येतो आहे, तुम्हाला जी मी आयडिया सांगितली ती नक्की करून बघा. आणि बाय गाईस, लवकरच नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. बाय.